नमस्कार, माझं नाव सागर सखाराम उबाळे. मी खरवत्यातील कोष्टेवाडी येथील आहे. मी आता सध्या एक्साईजमध्ये जवान या पदावर नोकरीला कार्यरत आहे आणि आमचं क्षेत्र आहे लांजा तालुका.
मग आत्तापर्यंतचा जो तुमचा प्रवास झाला आहे त्याबद्दल तुम्हाला काय काय सांगता येईल सुरुवातीपासून?
एकंदरीत माझं शिक्षण झालं MSc केमिस्ट्रीमधून झालं आहे. त्यानंतर मी MPSC क्षेत्र म्हणजे माझा एक मित्र होता जो MPSCची तयारी करत होता पुण्यामध्ये. मग त्याच्या मार्गदर्शनाखाली मग मी तिकडे पुण्याला गेलो होतो अभ्यासाची तयारी करायला. त्यानंतर आपला संकेत गुरसाळे त्यांनी या क्षेत्राची थोडी माहिती दिली होती. माझे भाऊजी ऑलरेडी PS आहेत, त्यामुळे त्या क्षेत्राची थोडीफार माहिती होती. आणि प्रतीक राणे म्हणून जो ऑलरेडी पुण्यात अभ्यास करत होता माझ्यासोबत, आम्ही एका क्लासमेट होतो. त्याच्यानंतर मग मी पुण्यात 2020ला पुण्यात गेलो होतो MPSCची तयारी करायला. खास म्हणजे माझं टार्गेट होतं PSIचं टार्गेट होतं, पण ते अचीव करता नाही आलं, पण ते भविष्यात करेनच, त्यासाठी गेलो होतो. आणि त्यानंतर मग 2-3 वर्ष एक्झामची तयारी केली. नंतर कोरोना आला. कोरोनानंतर मग कोरोनात मी आणि प्रतीक राणे म्हणून जो मित्र अभ्यास करत होता तो व्यवस्थित मग त्या कोरोनाचा म्हणजे जो वेळ मिळाला त्याचा आम्ही चांगला अभ्यास केला होता त्या त्या काळात. आणि त्याच्यानंतर मग ते प्रॉपर त्याचे मार्गदर्शन आणि व्यवस्थित सगळं त्याचा अभ्यास केला. मग त्याच्यानंतर 2024लाही एक्साईज कॉन्स्टेबलची म्हणून एक पोस्ट निघाली होती, त्याच्यासाठी फॉर्म भरला होता. आणि त्यानंतर मग ती पास झाली आणि 2024मध्ये ती एक्झाम क्रॅक केली. त्याच्यानंतर MPSC through मी एक PSIची पोस्ट ज्याची तयारी करत होतो त्याची 2022ला एक एक्झाम दिली होती, त्याची प्री दिली होती, मेन्सला पण झालं, इंटरव्ह्यू पण झालं, पण ते एक नंबरला वेटिंगला राहिले. त्याच्यात भविष्यात होईल अशा होप्स आहेत.
मग भविष्यासाठी आता तुम्ही तयारी सुरू केली PSIच्याच पदासाठी?
हो.
आता त्याचा सगळा अभ्यास चालू आहे नोकरी करता करताच?
हो, थोडाफार जसा वेळ मिळेल तसंच चालू आहे.
ओके. त्याच्या साठी म्हणून काय काय असतात? प्री, मेन्स आणि इंटरव्ह्यू.
इंटरव्ह्यू आणि ग्राउंड असते.
ओके. मग तुम्ही काही फिजिकल ॲक्टिव्हिटीज वगैरे पण त्याच्यासाठी करताय म्हणजे?
नाही, फिजिकल ॲक्टिव्हिटी म्हणजे ते आमच्या इथे कबड्डीची टीम आहे, त्यामुळे ॲटोमॅटिक ते फिजिकल ॲक्टिव्हिटी होत असतात.
होत.
ग्राउंडची तयारी आहे व्यवस्थित, काय विषय नाही. फक्त ते थोडासा अभ्यास फ्लोमध्ये नोकरीतून जसं वेळ मिळेल तसं चालू आहे करतोय. Thank you, धन्यवाद.